सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी राकेश दळवी, राहणार नागदेवाडी. सुयश कास्टिंग कॅन्टीनमध्ये आपले स्वागत आहे.
आणि सर, आपला जो कॅन्टीनचा व्यवसाय आहे तो किती दिवसापासून चालू आहे?
गेली दहा वर्ष झाला आपला व्यवसाय आहे. सुरुवातीला एक तीस चाळीस लोकांपासून चालू केलेला, आता जवळपास अडीचशे तीनशे लोकांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. अजून ह्यात ग्रीप मिळाली तर अजून पाचशे लोकांपर्यंत जाईल.
आणि सर, ज्यावेळेस हा तुम्ही व्यवसाय चालू केला होता तर त्यावेळेस ही जी कॉन्सेप्ट होती कॅ कॅन्टीनची, ती कॉन्सेप्ट कशी तुमच्या डोक्यामध्ये आली होती?
हां, डोक्यामध्ये म्हणजे कामगारांना वेळेत जेवण मिळावं, त्यांचा टाईम वेस्ट जाऊ नये, त्यांना घरून येताना कुठलाही वेळ होऊ नये, सकाळी लवकर उठायला लागते घरी, असं काही इथं टाईम टाईम जेवण मिळते आणि एक परफेक्ट ॲक्युरेट टाईम मिळतो त्यांना जेवायसाठी.
आणि सर, मला हे सांगा, आता जे तुम्ही कॅन्टीनमध्ये जे प्रोडक्ट बनवताय तर ते प्रोडक्ट बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं त्याला आपण बाजरी म्हणतो, ज्वारी म्हणतो, ते कुठून खरेदी करता आणि कसं करता?
ते आमचा एक परमनंट हे आहे ठेकेदार, त्यांना ते त्यांना लिस्ट टाकली की ते आणून टाकतात आपल्याला. एक महिन्याच्या एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपलं क्वांटिटी असते, ते आणून टाकतात.
तर तुमच्याकडे किती क्लायंट आहेत आता, किती जणांना तुम्ही अन्न पुरवताय?
आता तीनशे लोकांना जेवण जाते दररोज.
हां, आणि सर तीनशे म्हटल्यानंतर आता हे सर्व जी प्रोसेस आहे, तीनशे जणांचं जेवण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये लागत असेल, तर त्याच्यासाठी ते जेवण वेळेला पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे काय काय सुविधा तुम्ही उपलब्ध केलेल्या आहेत?
आपल्याला काय आता पीठ मळणीचं मशीन, जसं की चपातीचं मशीन, तवा,
तुम्ही ते जे मशीनविषयी आता बोलताय तर त्या मशीन संदर्भात मला एक विचारायचे तुम्हाला, ज्या आपल्या चपात्या असतात ज्या हाताने बनवतो आपण आणि ज्या मशीनवर बनवतो चपात्या, तर याच्यामध्ये काय फरक असतो का?
नाही इतका फरक नाही काय, त्या आणि ह्या सेमच आहे.
आणि प्रोडक्शनमध्ये?
प्रोडक्शनमध्ये नाही, म्हणजे थोडं थोडीशी साईज म्हणजे पातळ चपाती येते, जाड वगैरे काहीच नाही.
आणि मला हे सांगा सर, ज्या वेळेस तुमच्याकडे मशीन नव्हते आणि तुम्ही ज्या हाताने चपात्या बनवत होता, तर मशीन घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फायदे झाले?
हां, फायदा म्हणजे पहिला टाईम वाचला, वेळेत जेवण निघालं आणि कामगारांना पुढं सुट्टीला वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही, ॲक्युरेट सुट्टी होती.
हां, आणि एका दिवसामध्ये आपण या मशीनवर किती चपात्या बनवू शकतो किंवा भाकरी?
आता एक तासाला पाचशे ते सहाशे चपाती निघतात. आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे एक तास सव्वा तासात आम्ही प्रोडक्शन काढतो.
सर, तुम्ही जी मशीनविषयी सांगताय, समजा आपल्या प्रेक्षकांमध्ये जर कोणाला कॅटरिंगचा व्यवसाय करायचा असेल तर त्यांना ही मशीन बाय करायची असेल तर त्यांना कुठून आणि कशी बाय केली पाहिजे त्यांनी?
आता आम्ही गेले दोन तीन वर्ष मशीन वापरतोय. श्रीराम फूड प्रोडक्शन म्हणून आहे, त्यांच्याकडून आम्ही स मशीन घेतली. त्यांची सर्व्हिस वगैरे चांगले आहे. ते क सगळी प्रोसेस समजावून सांगतात, काय सगळं ट्रेनिंग वगैरे देतात. त्यामुळे ह्यांच्याकडून मशीन घ्यायला आपल्याला काही हरकत नाही.
सर, ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला होता केटरिंगचा, तर त्यावेळेस ओव्हरऑल किती गुंतवणूक केली होती?
त्यावेळी एक पन्नास साठ हजार गुंतवणूक केलेली. आता आमचा व्यवसाय वाढलेला आहे. त्यात आता क्लायंट आहेत आमच्याकडे. आम्ही आता इथे सहा जण क्लायंट आहे आणि गुंतवणूक आता मोठे आहे.
हा. आणि सर, आपल्या कॅन्टीनमध्ये ओव्हरऑल किती कामगार काम करतात आता?
सहा कामगार काम करतात, त्यात पाच लेडीज आणि एक जेंट्स.
सर, एखाद्याने समजा कॅन्टीन चालू केली किंवा करायचे असेल तर त्यांनी कॅन्टीन चालू केल्यानंतर कोणत्या कोणत्या काळजी घेणं गरजेचं असतं?
दररोजच्या दररोज साफसफाई करणं, स्वच्छता ठेवणं आणि आपल्याला लागते ते हँडग्लोव्ज, कॅप हे रो रेग्युलर वापरणं, यूज अँड थ्रो वापरायचे हे. आणि आपलं जे जेवण आहे ते वेळेच्या आधी एक पाच मिनिटं तरी क्लायंटपर्यंत पोहोचलंच पाहिजे.
सर, व्यवसाय म्हटलं की काय होतं, प्रॉफिट लोकांच्या लक्षात येतं की आम्हाला प्रॉफिट भेटलं पाहिजे, आम्ही आता दीड दोन लाख रुपये गुंतवलं तर आम्हाला पन्नास साठ हजार रुपये भेटले पाहिजे. तर आपल्या प्रेक्षकांना एक सांगा की बाबा एक ते दीड लाख रुपये गुंतवून हा जर कॅन्टीनचा व्यवसाय चालू केला तर त्यांना किती प्रॉफिट भेटू शकतं आणि तुम्हाला किती प्रॉफिट भेटते सध्या?
आता ते कसं आहे, आपण सर्व्हिस वगैरे फूड देणार त्याच्यावर अवलंबून राहतं आहे आणि दररोजचा बाजारभाव काय, भाजी कुठली वापरणार काय, त्याच्यावरती हे राहत नफा तोटा अवलंबून राहतो आहे. आणि आता सध्या तरी आम्ही सहा जण क्लायंट आहे, त्यांचं पेमेंट आणि आपल्यामुळं कोणतरी पोटभर जेवते आणि कमी ह्याच्यात आणि टायमिंगवरती, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि सध्या तरी आम्हाला नफा समाधानी आहे. आम्ही माझ्यामुळं सहा जणांना रो रोजगार भेटतोय आणि आपण कमीत कमी क पैशामध्ये लोकांना जेवण पुरवतोय, यात आम्ही समाधानी आहे.
सर, मला हे सांगा, ओव्हरऑल आपल्या कॅन्टीनमध्ये सध्या किती कामगार काम करतायत?
सहा कामगार काम करतात, त्यात पाच लेडीज आणि एक जेंट्स.
सर, आपण जी चपात्या बनवतो तव्यावर आणि ज्या आपण ज्या लेडीज हाताने चपात्या बनवतात आणि ज्या चपात्या मशीनवर बनवतात, तर मशीनवर बनवलेल्या चपात्या आणि तव्यावर बनवलेल्या चपात्या याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
नाही, तसा फरक काहीच नाही. मशीनवरती चपाती पण चांगले आणि हातावरची पण चपाती चांगले. फक्त मशीन घेतल्यापासून आपली कपॅसिटी म्हणजे टायमिंग वाचला आणि प्रोडक्शन वाढलं.
हा.
मशीनमुळं टायमिंग वाचल्यामुळं लेबर कॉस्ट वाढल्यामुळं प्रॉफिट आपल्याला जा होते.
आणि मशीनवर एक दिवसामध्ये किती चपात्या बनवू शकतो आपण?
तासाला सहाशे ते आठशे चपाती पडते मशीनवर.
अच्छा, आणि सर, जर घ्यायची असेल एखाद्याला मशीन तर ते कुठून आणि कशी खरेदी केली पाहिजे?
ही मशीन आता आपण तीन चार वर्ष वापरतोय. ही श्रीराम प्रोडक्शनकडून आम्ही मशीन घेतली आहे. त्यांची सर्व्हिस वगैरे सगळी चांगली आहे. तुम्ही हवं तर त्यांचा नंबर आहे, त्यांच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकू, कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही मशीन घेऊ शकताय.
सर, ह्या मशीनवर आपण कोणकोणते पदार्थ बनवू शकतो किंवा प्रोडक्ट बनवू शकतो?
तर आपण चपाती, भाकरी, भाकरी म्हणजे नाचणीची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, अ, अ, पाणीपुरी बनवू शकतोय, परत पापड, समोसा इत्यादी आपण ह्या मशीनवरती बनवू शकतो.
अ, सर, तुम्ही अ, उद्योग मार्गला माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत.